रणजित सिंह डिसले, वय वर्ष अवघं 32, राहणार सोलापूर. ह्यांचं नाव तुम्ही कालपासून म्हणजेच 2 दिवस झाले तुम्ही ऐकत असाल, हो ना? कितीतरी बातम्याही तुम्ही पाहिल्या असतील, वाचल्या असतील. ऑब्व्हियसली एवढी मोठी गोष्ट घडली आपल्यासाठी, अभिमानास्पद गोष्ट घडली आहे आणि ते देखील आपल्या मराठमोळ्या एका व्यक्तीमुळे, ते म्हणजे रणजित सिंह डिसले यांच्यामुळे. त्यांना Global Teacher Award मिळालाय, तेही 7 कोटी रुपयांचं. 140 देश आणि 12,000हून जास्त एंट्रीज, त्यामध्ये त्यांनी हा अवॉर्ड जिंकलाय. खरं तर त्यांनी काय असं एक्स्ट्रॉर्डिनरी केलं की त्यामुळे त्यांना हा पुरस्कार मिळालाय, त्याचबरोबर त्यांना नेमकं असं काय एक्स्ट्रॉर्डिनरी केलं या व्यक्तीने आणि त्याचबरोबर ते असे काय पद्धतीचे व्यक्तिमत्व आहेत ना, काय पर्सनॅलिटी आहे त्यांची ज्यामुळे ते आजपर्यंत पोहोचलेत, पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. सोलापूर जिल्हा परिषदेत शिक्षक म्हणून काम करणारे रणजित सिंह डिसले यांनी त्या शाळांमध्ये QR coded पुस्तक हा जो कॉन्सेप्ट आणला ना, त्यामुळे त्यांना हा पुरस्कार मिळालाय. खरं तर शिक्षक हा आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा व्यक्ती असतो, जो आपल्याला शाळापासून म्हणजे ABCD पासून तो शिकवायला सुरुवात करतो. असा जर शिक्षक आपल्याला मिळत असेल की तो आपल्याला टेक्नॉलॉजीसह शिक्षण देतोय आणि त्यामुळे आपलं फ्युचर कुठेतरी ब्राईट होणार आहे, तर ह्या शिक्षकाला पुरस्कार मिळणं ये तो बनता है, हो ना? युनेस्को व लंडन स्थित वारफी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने हा पुरस्कार दिला जातो आणि ह्या वर्षी तो मिळालाय रणजित सिंह डिसले यांना. तुम्हाला माहितीये त्यांना QR coded पुस्तक हा कॉन्सेप्ट कसा सुचला? खरं तर ना क्रिएटिव्ह होण्यासाठी तुम्हाला खूप जास्त मेहनत घ्यायची गरज नाहीये, ते तुम्ही तुमच्या पर्सनल अनुभवांमधनं पण तुम्ही क्रिएटिव्ह बनवू शकता, जसं की रणजित सिंह डिसले यांनी केलंय. ते एका दुकानात गेले आणि तिथे त्यांना QR code हा वापरून त्यांना तिथे पैसे ट्रान्सफर करायचे होते. ही कल्पना त्यांनी एका किराणाच्या दुकानात पाहिली आणि तेही एका गावामध्ये. मग त्यांना सुचलं की आपण जर असं काहीतरी कॉन्सेप्ट आणतोय जे आपल्या मुलांसाठी जास्त फायदेशीर ठरेल तर का नाही, म्हणून त्यांनी हा प्रयत्न करून बघितला. त्यांच्या पुस्तकांमध्ये ना काय भारी गोष्ट आहे माहितीये, ते QR code scan केल्यावरती जर ती कहाणी असेल तर ती चित्रांच्या माध्यमातून किंवा तर त्यांचे व्हिज्युअल्स ते तुम्हाला तुमच्या फोनवरती, मोबाईल फोनवर किंवा तर तुमच्या शाळांमध्ये जे LEDs बसवलेले असतात ना त्याच्यावर मुलांना बघायला मिळतात आणि तिथे शिकायला मिळतात. जर ती एखादी पोयम असेल, कविता असेल तर ती ऑडिओच्या फॉर्मॅटमध्ये देखील आहे. काय भारी गोष्ट आहे ना ही. तुम्हाला माहिती आहे आजकालच्या तरुणांना ना त्यांच्याकडनं एक महत्त्वाची गोष्ट शिकणं खूप जास्त गरजेचं आहे की मोठ्या स्वप्नांसाठी ना जास्त काही मोठं करायची गरज नाहीये, छोटी छोटी पावलं उचलून पण ते त्यांची स्वप्न पूर्ण करू शकतात. जसं की त्यांनी ही सुरुवात त्यांच्या शाळेपासून केली, त्यांच्या गावापासून केली आणि आज ते 11 वेगवेगळ्या देशांमध्ये 10 कोटींहून जास्त मुलांपर्यंत हे QR coded पुस्तक हा कॉन्सेप्ट त्यांनी पोहोचवलाय आणि ही खूप मोठी गोष्ट आहे खरं तर. ह्याच्या व्यतिरिक्त 150 देशांमध्ये, 150हून जास्त वेगवेगळ्या देशांमध्ये ते स्वतः QR coded पुस्तक बनवून ते शिकवतात तिकडे. किती चांगली गोष्ट आहे ही. इतकंच नाही तर व्हर्च्युअल फील्ड ट्रिप ही जी थिअरी आहे ना, या थिअरीच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धतींमध्ये त्यांनी 150 देशांहून जास्त देशांमध्ये, 150हून जास्त देशांमध्ये ते खरं तर ही थिअरी तिथे चालवत आहेत आणि तिथे ते सायन्स शिकवतात, तेही ते QR coded पुस्तकांच्या माध्यमातून. खरं तर एक असं व्यक्तिमत्व जे छोट्याशा शहरात, छोट्याशा गावात राहून तिथल्या मुलांसाठी, त्याच्या समाजासाठी काहीतरी करतोय आणि तेच देशाच्या पलीकडे जाऊन बाहेर बऱ्याचशा देशांमध्ये त्यांनी हा कॉन्सेप्ट पोहोचवलाय आणि त्यामुळे त्यांना हा पुरस्कार मिळालाय. एक आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे जी तरुणांनी त्यांच्याकडनं शिकणं खूप जास्त गरजेचं आहे, ते म्हणजे तुम्ही दिलदार होताय ना तर ते कसं व्हायचं. त्यांना जे हे बक्षीस मिळालंय ना 7 कोटी रुपयांचं ग्लोबल टीचर अवॉर्ड्सच्या माध्यमातून, ते काय करणार आहेत तर त्यांनी सरळपणे सांगून दिलंय की त्यांचे जे फायनलिस्ट, त्यांच्यासोबत जे फायनलिस्ट होते, 9 टीचर्स जे फायनलिस्ट होते वेगवेगळ्या देशांमधले, त्यांना 50% रक्कम ते देणार आहेत, त्यातनं ते शेअर देणार आहेत. का तर तिथल्या देशांमध्ये टेक्नॉलॉजीचा जास्त वापर होईल शिक्षणामध्ये, यासाठी म्हणून ते हे रक्कम त्यांना देणार आहेत. खरं तर खूप मोठी गोष्ट आहे. खरं तर या 7 कोटी रुपयांमध्ये ना ते स्वतःसाठी, घरासाठी, देशासाठी बरंच काय करू शकले असते, पण तरी त्यांनी जे 9 फायनलिस्ट आहेत ना टीचर्स, त्यांना ते शेअर देत आहेत. खरं तर शेअरिंग ही खूप मोठी गोष्ट असते आणि हे प्रत्येक टीचर आपल्याला शाळेमध्ये शिकवत असते आणि आज स्वतः एक शिक्षक ह्याचं खूप मोठं उदाहरण बनतंय. या अवॉर्डच्या आधी देखील त्यांना बरेचसे अवॉर्ड्स मिळाले आहेत, जसं की मायक्रोसॉफ्टने त्यांच्या या कामाची दखल घेत त्यांना मायक्रोसॉफ्ट इनोव्हेटिव्ह एक्सपर्टचे अवॉर्ड दिले, तेही 4 वेळा. ह्याच्या व्यतिरिक्त जे नॅशनल जिओग्राफिक आहे त्यांनी देखील त्यांच्या कामाची दखल घेतली आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्र शासनाने देखील त्यांच्या कामाची दखल घेत त्यांना गौरवण्यात आलंय. त्याचबरोबर लोकमततर्फे त्यांना महाराष्ट्रीयन ऑफ the इयरचा अवॉर्ड देखील देण्यात आलाय. आणखीन एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे त्यांच्याकडनं आपण सर्वांनीच शिकायला पाहिजे, simple living and high thinking. तुम्हाला माहितीये, एक छोट्याशा गावात राहून एवढा मोठा अवॉर्ड जिंकणं खरं तर खूप मोठी गोष्ट असते, खूप मोठा टास्क असतो. त्यांनी तर विचारही केला नसेल की त्यांना हा कधी पुरस्कार मिळेल म्हणून, पण तरीही त्यांनी त्यांचं काम केलंय. ते एका छोट्याशा गावात राहतात, झेडपीच्या शाळेत शिक्षक म्हणून काम करतात आणि तरीही त्यांनी खूप मोठ्या म्हणजे त्यांची लिव्हिंग स्टँडर्ड्स आहेत, त्यांचं घर, त्यांचं परिवार, त्यांचं कुटुंब पाहिलं, त्यांचं राहणीमान पाहिलं ना, त्यावरनं सरळ दिसून येतं की किती माणूस हा साधा सरळ आहे. आणि सिम्पल लिव्हिंग हाय थिंकिंग सध्या कुठेतरी आपल्या सगळ्यांकडनं मिस होत आहे, कारण की आपल्या सगळ्यांकडे फोन आहे, टेक्नॉलॉजीज आहेत, आपल्याला सगळ्या गोष्टी आयत्या मिळतात, पण मेहनत मात्र करणं कुठेतरी कमी पडते. पण हेच रणजित सिंह डिसले यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे की सिम्पल लिव्हिंग अँड हाय थिंकिंगमुळे आपण कुठच्या कुठे पोहोचू शकतोय ते. इंटरेस्टिंग ना? ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर रणजित सिंह डिसले यांना लोकमत परिवारातर्फे Global Teacher Award मिळाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. पाहत रहा लोकमत ऑक्सिजन. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत शिंदेसह ऐश्वर्या पेवाल, लोकमत ऑक्सिजन, मुंबई.